ऑक्टोबरच्या हुतात्मा दिन कॉम्रेड गोदावरी परुळेकर यांचा आज हुतात्मा दिवस आहे, हे देखील लक्षात असलं पाहिजे. आणि या हुतात्मा दिनसाठी सभेसाठी पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवले उपस्थित आहेत. कॉम्रेड केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड मरियम ढवले उपस्थित आहेत. त्याचबरोबर केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड अजित नवले आणि महाराष्ट्र राज्य मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव कॉम्रेड अजित नवले हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर कॉम्रेड राज्य केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड आमदार विनोद निकोले हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर कॉम्रेड माजी राज्य सचिव मंडळाचे सदस्य कॉम्रेड किसन गुजर हे उपस्थित आहेत. आणि कॉम्रेड ठाणा पालघर जिल्ह्याचे या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड किरण गहला हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ठाणा पालघर जिल्हा कमिटी ही सुद्धा उपस्थित आहे. आणि ठाणा पालघर जिल्ह्याचे सर्व तालुक्यातून आलेले बंधू भगिनींनो, सर्व कॉम्रेडला वाडा तालुक्याच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना मी लाल सलाम पहिल्यांदा देतो आणि सुरुवात करतो की कॉम्रेड आज खरं म्हणजे गोदूताई परुळकरांचा हुतात्मा दिवस आणि या हुतात्मा दिनी निमित्ताने या वाडा तालुक्यामध्ये हे खरं म्हणजे ऑफिस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं हे वाडा तालुक्याचं नाही, तर हे ऑफिस ठाणा पालघर जिल्हा कमिटीचंच आहे आणि ठाणा पालघर जिल्हा कमिटीचंच राहील या ठिकाणी मी घोषित करत आहेत का हे ठाणा पालघर जिल्हा कमिटीचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं ऑफिस आहे. या ऑफिसचं नाव आहे कॉम्रेड बारख्या मांगात भवन असं या ऑफिसचं नाव दिलेलं आहे. त्याच्या मागे अनेक कारण झालेले आहेत. या ऑफिस आणि कॉम्रेड अशोक ढवले, कॉम्रेड खास म्हणजे कॉम्रेड एकदा अशोक ढवल्यासाठी तेव्हा या ठाणा पालघर जिल्ह्यातून संपूर्ण महाराष्ट्रभरातून या संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व कॉम्रेडचा या वाडा तालुक्याच्या ऑफिसला पाय लागलेला आहे आणि त्यांच्या सर्वांच्या सगळ्या महाराष्ट्रातून आलेल्या सर्व कॉम्रेडच्या ताकदीवर खरं म्हणजे हे ऑफिस मिळलेलं आहे आणि खरं म्हणजे हे लाल बावट्याच्या ताकदीवर हे ऑफिस मिळलेलं आहे. त्याबद्दल जोरात एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत की हे लाल बावट्याच्या मुलं ऑफिस झालेलं आहे. आणि कॉम्रेड खरोखरच की आपण हे ऑफिसच्या उद्घाटन निमित्ताने कॉम्रेड गोदूताई परुलकरांना श्रद्धांजली वाहल्याचं वाहिलेली आहे. कॉम्रेड आज बघायचं झालं या देशामध्ये भाजप सरकारने सत्यानाश लावलेले आहे. एका बाजूने गरीब जनतेवर अन्याय करत आहेत, लाडक्या बहिणीला त्यांचं धान्य बंद केलेलं आहे, अजिबातच त्यांना धान्य नाही. त्यांची पाण्याची जलजीवन योजना पूर्ण ठाणा पालघर जिल्ह्यामध्ये प्यायला पाणी नाही आणि बोलतात की आमच्या लाडक्या बहिणी, आता बोलतात त्यांची छाननी करायला लागेल, त्यांची नावं कमी करायला लागतील. त्यांनी नावं बऱ्याच बहिणींची कमी केलेली आहेत. आमच्या जनवादी महिला संघटना या मुद्द्यावर बोलतीलच, परंतु कॉम्रेड या भाजप सरकारने अदानी, अंबानी, फडणवीस, नरेंद्र मोदी हे भांडवलदारांचे बोट चाटे आहेत, हे पण या ठाम सांगायचे आहेत. या बोट चाट्यांना या देशातून हाकलून दिलं पाहिजे, हे ठाम सांगायचे आहेत. हे बूट चाटेत आहेत आणि बूट चाटेतच राहणार. एक दिवस यांना माहिती असलं पाहिजे का या लाल बावट्याशी गाठ असणार तुमच्याशी, तुम्हाला किसान सभेच्या या लाल बावट्याच्या झेंड्याच्या दांड्या खेळल्याशिवाय झोडपल्याशिवाय आम्ही ठेवणार नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.